लोक मोका ढोरं सोडतात आणि दुसऱ्याच्या पिकाचं नुकसान करतात. ते विचार नसेल का दुसऱ्याचा? किती मेहनत करावं लागते वावरात पीक चांगलं यासाठी. चांगलं पीक दिसू राहिलं नाही आता, पण घरात पीक येईपर्यंत काय होते माहीत नाही बाई. आता आवाज येऊ राहिला माहिती मागे कोणाला ढोर गिर सोडलं का नाही पाहतो बरं. ओ my व वाघ, व सरस्वती जीव वाचव माहिती या, नाही तर हा जीव घेऊन ते वाघ. व सरस्वती पै मग लवकर. अरे बापरे, अरे बापरे, ओ my व माय व, अरे देवा वाचो रे देवा, ओ my देवा वाचो रे. हम्म, हम्म, माय व. का हो माय, हे सरस्वताबाई काहून एवढी पळू राहिली हो माय? का भूत गेला का अंगात तिच्या व? काय झालं सरस्वताबाई, काहून अशी पळत आहे हो माय? हो माय, मी वाघ पाहिला ना हो माय, मा वावरात वाघ होता नो, वाघ होता हो माय, मोठा वाघ आहे हो माय मा वावरात. काय बोलतेस हो माय, तिकडे वाघ कशाला येईन वा? इकडे काय जंगल आहे का नाही बाई वा? वावरात कशाला वाघ येईन माय? ढोर गिर अशी नाही का मोकाट? मी ना माझ्या डोळ्यानं पाहिला ना माय बाई, माझा समोरच होता ना माय वा. मी का आजच वावरात गेली का माय बाई वा? का हो बाई ना, मी का ढोराला वाघ म्हणेन का वा? चला बरं पाहून येऊ, खोटं बोलतात की खरं बोलतात हे. हलक्यात नका घेऊ बरं, गावातल्या लोकांनी न्या बरं सोबत, एकटे नका जाऊ. चला गावातल्या लोकांनी नेऊ सोबत आणि सांगू लोकांनी गावातल्या, चला बरं तुम्ही चला सोबत. नाही व माय, मी नाही येत तिकडे. मरायला जाऊ का तिकडे? कशी तरी वाचली व माय, का मरायला जाऊ अजून डबल? तुम्हाला तर याच लागेल नाही बाई, कुठे वाघ दिसला तुम्ही सांगू शकता.
या वर्षीचं पीक पाणी चांगलं दिसते. कशाचं काही घरात येईपर्यंत भरोसा नाही बाबा त्याचा. का हो सरस्वताबाई, काही कामधंदा नाही का तुले? फिरतच राहतं का नुसती फक्त?
काही नाही, तुमच्यासोबतच काम होतं बुवा. माझ्या वावरात वाघ दिसला बुवा.
काय सांगतो सरस्वताबाई, आपल्याकडे वाघ कशाला येईन? का आले विश्वास करता तुम्ही सरस्वताबाईवर? कुठं वाघ येते रे आपल्या वावरात?
तुम्हाला विश्वास ठेवायचा असेल तर ठेवा बुवा, नाही तर नका ठेवू. एकशे एक टक्का वावरात वाघ पाहिला. वावरात वाघ आहे म्हणजे आहेच.
कायचा वाघ आहे? मी नव्वद वर्षात झालो या गावात, मला वाघ नाही दिसला अजून वावरात कधीच. जाऊ द्या, तुम्ही म्हणतच आहे ना वाघ आहे म्हणून. चला जाऊन पाहूनच येऊ.
असे नका चालू बापा, काहीतरी हातात घ्या, भाले चाकू काहीतरी हातात घ्या, मग येतो मी तुमच्यासोबत. असे नका चालू.
कुठं आहे वाघ? काहीच तर नाही इकडे. काही फपाले सांगते वाघ पाहिला वाघ पाहिला, इथे एक उंदराचं पिल्लू पण नाही.
बरोबर पहा ना, तिथंच होता वाघ, तिथंच होता.
वाघ असता तर दिसला नसता का मग? गायब झाला असता का तो? काही टाइमपास करू नका इकडे चला. काही वाघ बीग नाही आहे.
अरे वाघ आला रे, पया रे पया, लवकर लवकर पया पया, आपला जीव वाचवा.
वाघ आले का?
कसा तरी जीव वाचला रे बापा. त्या वाघानं का आपल्याला सोडलं असतं का? आपण भागून आलो म्हणून बरं झालं. माय मी तर पहिले वाचली होती, त्याच्यातून डबल काली गेली व माय, मी मराल तिथं.
बरोबर आहे सरस्वताबाईचं, वाघ खरं आहे.
काय बावरटासारखे झांबल झांबल करू आले? बोलावा ना लवकर त्या फॉरेस्टवाले. हा, मी लावतो फोन. का रे बाबा, लागला की नाही फोन? आमच्या गावात वाघ आला राजे हो. तुमची टीम घेऊन येता का मग लवकर? नाही तर मग तो कोणाचा जीव घेऊ शकते. लवकर या बुवा. येतो म्हणते बुवा एक दीड तासात. सर्व गावात सांगा हो वाघाला म्हणून. सगळे सावधान करा. तिकडे वावराकडे कोणाला जाऊ नका देऊ, तिकडे जाऊ नका म्हणा कोणाला. चला दाखवा बरं कुठं आहे वाघ. कुठं दिसला तुम्हाला वाघ? बरं झालं तुम्ही लवकर आले बुवा साहेब. गावाजवळच्या दिवाणीत आहे ना वाघ. चला ना मग, दाखवा ना मग कुठं आहे तर.
सर्वात पहिले मलाच दिसला वाघ इथं.
एवढ्यातच फिरत असेल तो वाघ, इथंच भेटला पाहिजे. आपल्या टीमले सांगा बरं, शेताच्या आजूबाजून अलर्ट करा, पिंजरा लावायला सांगा त्याले. Okay sir, okay. सापडीन का रे बाबा येईल वाघ? वा वा, त्याचं कामच आहे ते. सगळे मागेच थांबा रे बा. वाघ धसकन येईन बरं, धावा लागेल मग. सर, दिसला वाघ. Catching catching, complete complete, tiger tiger. काय म्हणून राहिले लेकाचे हे? काय म्हणून राहिले? वाघाले बोलायचं काहीतरी बोलत असतील ते, वाघाले बोलावत असतील. कॅचिंग कॅचिंग म्हणून राहिले लेकाचे. सापडला वाटते वाघ. काही नाही, त्या वाघाले एक गोळी मारतात, तो काही मरत बिरत नाही. त्या गोळीनं तो फक्त बेहोश होते. त्याला पिंजऱ्यात टाकतात आणि मोठ्या जंगलात नेऊन सोडून देतात. Okay sir, okay, mission successful sir, okay okay done. आम्ही वाघाला पकडलं आहे, आता काही काळजी करू नका, येतो आम्ही. जर असं काही झालं, वाघ गीक दिसला तर पहिले फॉरेस्ट ऑफिसला फोन करा. स्वतःहून वाघ पकडायची कोशिश करू नका. वाघाले मारायचं धाडस पण करायचं नाही, त्यात तुमचा जीव पण जाऊ शकते. ते कायद्याने गुन्हा पण आहे. तुमचे धन्यवाद साहेब, एका फोनवर तुम्ही आले, उपकार झाले तुमचे आमच्या. आमचं कामच आहे ते, त्याच्यात काही विशेष आहे? बरं, येतो मग आम्ही.
बरं झालं माय वाघाला पकडलं, नाही तर मला रातभर झोप लागली नसती बा माय.
पण मला समजलंच नाही, तो वाघ आला तरी कसा इकडे, कसा आला असेल बरं इकडे? जंगल खूप कमी झाले ना रे बाबा, माणसं जंगलात राहायला गेले ना. माणूस त्याच्या घरात घुसला, आता ते जंगलातून निघून माणसाच्या घरात घुसतात. त्याची काय गलती आहे? पण ते बरोबरच आहे. चला हो बाबा, सगळेजण घरी जाऊ आता.